तर ह्याचं मेन नेमकं ध्येय धोरण काय आहे की कृषी क्षेत्राला सुद्धा जे सेवा क्षेत्र पुरवणारे आहेत, ॲप आहेत, त्यांचीसुद्धा गोडधोड त्या श्रेणीत जाते. किती तर पन्नास टक्केच्या पुढं. उत्पादन क्षेत्र कुठलंही असू द्या, तुम्ही म्हणताल की फक्त गाड्या घोड्याच नाही, कृषी क्षेत्राला सुद्धा कुठली यंत्र पुरवत असतील त्यांची काय तर टक्केवारी विकास दरातली वीस टक्क्याच्या पुढं. आणि ज्या वेळेस प्रत्यक्ष तुम्ही म्हणताल नाही राव आमच्या इकडं चांगलं, अहो एकंदरीत सरासरीचा विचार चालला आहे, तर त्या आशयाने उहापोह चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुम्ही म्हणताल की मग आता ही परिस्थिती कसं काय करायचं, तर मी राहून राहून मी तिकडंच येणार आहे की आपल्याला एक तर काय म्हणतात त्याला की विचार करावा लागेल. लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणताल की बाबा काय म्हणजे नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, तर एक लक्षात घ्या, मी वेस्टर्न एक्सप्रेसवेला ओबेरॉय गार्डनच्या तिथं वेस्टिन हॉटेल आहे, तर वेस्टिन हॉटेलमध्ये मी चहा मागवला होता. तर माझ्या अंदाजाने काय असेल दीडशे किंवा पाचशे रुपयाचा साधं नुसतं फुळूक पाणी, आणि त्याच्या बाजूला सॅचेट ठेवलेले होते व्हाईट शुगर आणि ब्राऊन शुगरचे. व्हाईट म्हणजे आपली ज्याचं म्हणजे हायड्रोस पावडर किंवा ब्लिचिंग केलेली साखर, सॅचेट आपलं छोट्या छोट्या मिठाच्या पुड्या असतात, किंवा तुम्ही पिझ्झा खायला गेले तर तिथं ते काय ते तुमच्या मिरचीचे फ्लेक्स असतात, म्हणजे कांडलेली मिरची ओबडधोबड, आणि चहा घेताना. तर तुम्ही म्हणताल की बाबा नेमकं काय सांगायचं आहे, मग नेमकं सांगायचं काय असा विषय नाही. भलेही तो माझ्या अंदाजाने वैद्यनाथ दूधपापेश्वर काहीतरी त्या त्या भागातल्या कारखान्याचं त्या पॅकिंगवरती लक्षात नाही माझ्या एवढं, पण त्यांचं ते पॅकिंग होतं. तर याचा अर्थ काय आहे की ज्यावेळेस तुमच्या उत्पादनावरती प्रक्रिया होते. शिवाजी वानखेडे म्हणतात नमस्कार साहेब, शक्तीपीठ महामार्ग झाल्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतील, उद्योग चालना मिळेल, कमी वेळात कमी खर्चात पोहोचू शकतो, धार्मिक स्थळ जोड जोडण्यात जाणार आहेत. तर मी काय सांगत होतो की बरोबर आहे, ते सॅचेट्स पाहिले मी तिथं, आणि एकंदरीतच काय तर आता जसं तुम्हाला ते गोंदणाचा विषय सांगितला, किंवा आता ह्या सॅचेटमधून ओळखा तुम्ही की बाबा किलो मागं काय दर असेल, आणि छोटे छोटे आपण ते अवेलेबल करून दिलेले असतील तर आता तुम्हाला आणखीन आश्चर्य वाटेल, म्हणजे तुम्ही गुगलला विचारायचं की भारतातून एक्सपोर्ट होणारं साहित्य आणि भारतात इम्पोर्ट कर करण्यात येणारं साहित्य, आणि फार काय नाही लागणार, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरती चर्चा घडवून आणू शकतो आपण. लक्षात आलं का? अगदी हसू येईल तुम्हाला, मी काय सांगत नाही आत्ताच, तुम्ही सांगायचं ते, त्या आशयाने आपण चर्चा पुढं नेत जाऊ. लक्षात आलं का? काही गोष्टी मी जर सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. चहा किती लाख रुपये किलो असू शकतो आणि साधी साधी रोजची तुमच्या डोळ्यादेखतची पानं देखील नाही का, ठराविक त्याच्या जे काही आशा आहेत त्याच्यानंतर ती जागतिक बाजारपेठेत त्याचा भाव काय असू शकतो ह्याचा तुम्ही अंदाजसुद्धा काढू शकत नाहीत. लक्षात आलं का? राहिली गोष्ट कालची की छोट्या प्रमाणात ते वेपर्स किंवा बटाट्याचं किंवा मटरचं उदाहरण सांगितलेलं आणि जास्त प्रमाणावरती जर का वेल्थ क्रिएशन असेल तर त्या अनुषंगाने ए बी सी डी प्रकल्प. लक्षात येत आहे का तुमच्या? तर आपल्याला कसं आहे की काय म्हणायचं आपण, कुठंही आपण पाहतो की जॉईंट म्हणजे जोडणी म्हणजे दुवा, सेतू म्हणजे सांधन. लक्षात आलं का? तर आपलं निकष काय आहे की ना आरोप ना प्रत्यारोप, फक्त पाठपुरावा. लक्षात आलं का? म्हणजे काय आहे की हे ह्यांच्याबद्दल काय म्हणतायत आणि हे ह्यांच्याबद्दल काय म्हणतायत, त्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं गमक काय आहे पुढच्या येणाऱ्या भविष्यातील आपल्या पिढ्यांसाठी आणि.